नमस्कार मित्रांनो, 1997 साली आलेला हसरी हा चित्रपट तुम्ही नक्कीच पाहिला असेल. या चित्रपटातील बाल कलाकार हसरी आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. हसरीची भूमिका बाल कलाकार मानसी आंबडेकर हिने साकारली होती. आज हा चित्रपट प्रदर्शित होऊन जवळपास 26-27 वर्ष होईला आली आहेत. त्यामुळेच आज आपण या चित्रपटातील बाल कलाकार हसरी ही आज कशी दिसते आणि तिच्याबद्दल काही खास गोष्टी जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, या चित्रपटातील बाल कलाकार हसरी म्हणजेच अभिनेत्री मानसी आंबडेकर ही आता मोठी झाली असून तिच्यात प्रचंड बदल झाला आहे. तसेच ती आता सिनेविश्वात काम करत नसून ती एका वेगळ्या क्षेत्रात तिचं नशीब आजमावत आहे. मानसीचं संपूर्ण बालपण ठाण्यातच गेलं. ठाण्यातील सरस्वती सेकंडरी स्कूल तसेच विनायक गणेश वजे या कॉलेजमधून तिने आपले शिक्षण पूर्ण केले आहे. हसरी या चित्रपटानंतर मानसी आई थोर तुझे उपकार या आणखीन एका चित्रपटामध्ये झळकली होती. पण पुढे अभिनय क्षेत्रात न येता मानसी लेखिका, निवेदिका, सूत्रसंचालिका, मुलाखतकार, रेडिओ जॉकी अशा विविध भूमिकांतून प्रेक्षकांच्या भेटीला आली. सह्याद्री वाहिनीवरील आपला महाराष्ट्र या कार्यक्रमाचे ती निवेदन करताना दिसते आणि गेल्या 8 वर्षापासून मानसी ही रेडिओ जॉकी म्हणून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. बाल कलाकार म्हणून केवळ 2च चित्रपटात झळकलेली मानसी ही आता विविध क्षेत्राची जबाबदारी समर्थपणे पेलताना दिसत आहे. तर मित्रांनो, हसरी हा चित्रपट तुम्ही पाहिलेला का आणि यातील हसरी तुम्हाला आठवते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.